नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, Mi kokani Prashant YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज मी आलो आहे ठाण्याला, तीन हात नाका. हा तीन हात नाका, तीन हात नाकाचा ब्रिज आणि हा इकडे हा सर्व नवीन ब्रिज झाला आहे मेट्रोचा, मेट्रो स्टेशन. आणि हा मॉल आहे इंटरसिटी मॉल. इंटरसिटी मॉल, ठाण्याचा इंटरसिटी मॉल. इंटरसिटी मॉलमध्ये जस्ट असंच फिरायला आलो आहे. तर ठाण्याला कोण कोण राहतं नक्की कमेंट करून सांगा. नवीन ब्रिज झालेला आहे, मेट्रो मुंबईची लाईफलाईन, जशी लोकल तशी आता मेट्रो पण होणार थोड्या दिवसात. लोकांना चांगल्या लवकरात लवकर पोचण्याची, कामावर जायची लवकरात लोकांना सुविधा आता सरकार करत आहे. मेट्रोचा नवीन स्टेशन तीन हात नाका. आणि हा सरळ रोड गेला आहे LBS मार्ग, LBS मार्गला जातो रोड. तर ठाण्याचा इंटरसिटी मॉल बघा, इंटरसिटी मॉल बॉक्स ऑफिस. Showroom, चपलाचं showroom आहे. बॅग, शूज सगळं भेटतं.
त्याला मी काय सांगितलं?
इंटरसिटी मॉलचा. कोणाकोणाला आवडतं चालत्या जिन्याने जायला? ॲपल रिपेअर, ॲपलचे मोबाईल, मोबाईल शॉपिंग, फायर. भरपूर असा मोठा मॉल आहे, दोन माळ्याचाच आहे.
कोण कोण आले आहे मॉलमध्ये फिरायला नक्की कमेंट करून सांगा. आता व्हिडिओ इथे थांबवतो. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.